DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि नीट JEE CET integrated program इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विट्यात गादीच्या कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुरुषोत्तमरावजी भानुशाली, राहणार ब्राह्मण गल्ली, विटा यांच्या विवेकानंद नगर येथे कॉटन वेस्ट नावाने सुरू असलेल्या गादीच्या कारखान्यास शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. बघता बघता या आगीने रौद्ररूप धारण केले. यावेळी आसपासच्या लोकांनी गर्दी केली होती. आग लागलेली समजताच विटा नगरपालिका प्रशासन, माजी नगरसेवक, पोलीस प्रशासन यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आग एवढी भीषण होती, विटा नगर परिषदेच्या अग्निशमक दलाची तारेवरची कसरत सुरू होती. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे सुशांत देवकर, विशाल पाटील यांनी गंभीर परिस्थिती पाहून तासगाव नगरपालिका, उदगिरी शुगर्स, क्रांती अग्रणी सहकारी साखर कारखाना कुंडल, सोनहिरा सहकारी साखर कारखाना यांच्याशी संपर्क साधून अग्निशामक दल बोलवण्यात आले. तब्बल 3 तासानंतर ही आग विझवण्यात यश आले. यावेळी अनेक उपस्थितांनी आपल्या परीने आग विझवण्यासाठी सहकार्य केले. अथक प्रयत्नातून रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. रमेश जाधव, 7 STAR NEWS, Vita.